आजच्या पंधरा ऑगस्ट या दिवशी आय एस आय पी एस परीक्षेचा उत्तीर्ण झाला आणि त्याच्याच बरोबर सगळ्यात महत्वाचं मी असं म्हणेन सातट अकाउंटची जी परीक्षा उत्तीर्ण केली माझ्या अंदाजाने हा थोड्या कॅटेगरीमधला असणारी आहे की जे सी एची परीक्षा क्रॅक करतात अशी असताना परिस्थिती तिने नेट्री क्रॅक केलेली नाही तर तिने त्याच्यामध्ये ही मिळवली अशी असताना परिस्थिती आहे आणि मला वाटतं असणारं एक सगळ्यात मोठी एक नवीन एव्हेन्यू द्याला असताना म्हणत आहे नवीन क्षेत्र जे आहे ते नवं क्षेत्र ओपन झालं अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्याचबरोबर या ठिकाणी रितेश गायकवाड दादासाहेब गायकवाड ससून हॉस्पिटलमधला असणारा सगळा भोंगा का था, कारभार उभा केला आणि निसळ शेवटी जे आहे ते आपण असं केलं की बॉक्सिंगच्या क्षेत्रामध्ये नॅशनल रिप्रेझेंटेशन करण्यासाठी ज्यांचं सिलेक्शन झाली आणि ते करणार आहे ज्या सगळ्यांचं सा आपण असताना स्वागत केलं आहे त्या सगळ्यांना असणारा शोभच चिंते चिंतितो या ठिकाणी त्यांची लग्न आणि मेहनत हे करून मला वाटतं या सगळ्या गोष्टी त्यांनी असा साधलेल्या आहेत आणि पुढच्या आयुष्यामध्ये त्यांना असा यश आणि यशच मिळेल अशी आपण सगळेजण अपेक्षा या ठिकाणी पाहतो आत्ताच्या या सगळ्या युगामध्ये ज्याला इंग्रजी शब्द डिसिप्लिन आहेत हा महत्वाचा आहे पुगवटच्या निमित्ताने फुगटच्या निमित्ताने आपण असं जर पाहिलं की शंभर ग्रॅम हे वजन व निघालं म्हणजे फक्त वीट हा शंभर ग्रॅमनी जास्ती होता आणि तिला फायनल मध्ये खेळता आणत नाही अशी असताना परिस्थिती त्याच्यामुळे शिस्त आणि डिसिप्लिन याची आता असणार नितांत गरज आहे असेल त्या ठिकाणी मानतो भाऊगर्दीचा कालखंड हा असणारा संपलाय असेल त्या ठिकाणी मानतो आत्ताच्या सगळ्या कालावधीमध्ये प्रगती आणि पुढे जायचं असेल तर स्वतःला शिस्त लावणं नियम लावणं स्वतःचेच नियम करणं आणि त्यावरती चालणं हा मी असा मानतो की एक आता समाज व्यवस्थेतला नवा पायंडा उभा राहतोय आणि त्या नव्या पायंड्याबरोबर आपल्याला चालावं लागेल अशी ही परिस्थिती आहे आणि पण पुन्हा हे सगळ्यांना असा शुभेच्छितून मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद